नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Ovi kasar या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला 2 ऑक्टोबर म्हणजेच गांधी जयंतीच्या भाषणाची तयारी किंवा भाषण काय आहे तर त्याबद्दल थोडीशी माहिती आणि जवळपास ते भाषणच मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तरीसुद्धा सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष देऊन ते भाषणाचं काय मुद्दे आहेत तर ते बघायचे आहेत आणि ते तुमच्या छोट्या मुलांसाठी अतिशय उपयुक्त असं भाषण असणार आहे. तर मी भाषणाला स्टार्ट करते. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की बघा. नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर, गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, आज आहे 2 ऑक्टोबर म्हणजेच गांधी जयंती. नुसते महात्मा गांधी हे नाव जरी आपण ऐकले तरी डोळ्यासमोर उभे राहते ते चष्मा, काठी आणि पांढरे शुभ्र वस्त्र. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये गांधीजींचा मोलाचा वाटा होता. त्यांना महात्मा ही पदवी देण्यात आली होती. त्यांचे संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1879 रोजी गुजरात येथील पोरबंदर या ठिकाणी झाला. प्रेमाने लोक त्यांना बापू असे म्हणत. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर गांधीजी उच्च शिक्षणाकरता इंग्लंडला गेले व त्यांनी भारतीय कायदा आणि न्यायशास्त्राचा भरपूर अभ्यास केला. त्यांनी लंडन विद्यापीठामधून आपले वकिलीचे शिक्षण पूर्ण केले. त्यांनी अहिंसा, शांतता, असहकार आणि सत्याग्रह या तत्वांचा अवलंब केला होता. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम केले. त्यांनी असहकार आंदोलन, दांडी येथील मिठाचा सत्याग्रह, सविनय कायदेभंग, भारत छोडो आंदोलन अशी महत्त्वपूर्ण आंदोलनं केली. चले जाव आणि भारत छोडो आंदोलन यामुळे त्यांनी इंग्रजांना पळवून लावले. स्वातंत्र्यपूर्व काळात आपल्या देशात बालविवाह करण्याची प्रथा होती. त्यामुळे गांधीजींचा विवाह वयाच्या 13व्या वर्षी कस्तुरबा कापडिया यांच्यासोबत झाला. गांधीजींच्या अमर्याद प्रयत्नातून आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. मात्र त्यांना फार काळ स्वातंत्र्यात राहण्याचे भाग्य लाभले नाही. 30 जानेवारी 1948 रोजी नथुराम गोडसे या नराधमाने गोळ्या झाडून गांधीजींना मारले. अशा या थोर महान पुरुषासाठी एकच म्हणावेसे वाटते की ज्यांनी लिहिली परतंत्र्यमुक्तीची गाथा, ज्यांनी लिहिली परतंत्र्यमुक्तीची गाथा, त्या राष्ट्रपित्याच्या चरणी ठेवितो आज माथा, त्या राष्ट्रपित्याच्या चरणी ठेवितो आज माथा. अशा या महापुरुषास माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.